तर आज आहे दीपावली पाडवा, तर तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही मला साडी माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केली होती. तर खरंच मी दिवाळीसाठीच घेतली होती, लक्ष्मीपूजन घालण्यासाठी. पण मिस्टर बोलले आपण मॅचिंग मॅचिंग घालू, त्यामुळे मी दुसरी साडी घातली, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मग चला म्हणलं आज पाडवा आहे, तर आज नवरा बायकोचा सण राहतो, तर बायको नवऱ्याला ओवाळते. तर त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही घेतलेली साडी मी आज आपल्या सणालाच घालते. तर छान अशी तयारी केली आणि मग आम्ही सगळे आलो. आमच्या इथं बळी महाराजाचं मंदिर आहे, तर तिथं सगळेजण ओवाळायला येतात. तर मग दरवर्षी सगळेजण येतात, मी फक्त दोनदाच आले, कारण आपण जास्त तर गावाकडे जातो, त्यामुळे इथं काही येणं होत नव्हतं. पण आज पण मला गावाकडे जायचं होतं, पण मग सकाळी चालल्या होत्या सगळ्या, तर म्हणलं चला आपण पण जाऊया. तर आमच्या सगळ्या कॉलनीतल्या महिला आल्या होत्या, आमच्या ताई ते. तर तिथं खूप छान असं सजावट होती, रांगोळ पण एकदम भारी काढली होती. तर म्हटलं चला आता आतमध्ये मंदिरात तर दिवा लावणार नाही, कारण मंदिरामध्ये माहिती सगळ्यांना, तर लवकर लवकर पूजा करावी लागते खूप घाईमध्ये. तर म्हटलं बाहेरूनच आपण दिवा लावून घेऊया. पण सगळ्या बाया ओरडत होत्या की दिवे लावून घेता, पण कुणाचे केस जळतील काय होतील, तर मग काय करायचं. तर झालं पण तसंच होतं, पण एक जणीचं केस जळाले होती तिथं, माझ्याकडून नाही पण दुसऱ्याकडून जळाले होते, त्यामुळं मला पण खूप भीती वाटत होती. पण म्हटलं आता लावून घेऊ, बघू आपण थोडंसं काळजी करून घेऊया. तर इथं दिवा लावून घेतला, हवा चालू होती, ते पण लवकर काही लागत नव्हता, पण म्हटलं चला आता लावून घेऊया. तर आज ओवाळायसाठी जातात, तर त्यासाठी इथं मी 2 दिवे आणि मुटके करून घेतले होते 4, आणि एक नारळ, त्याला करदुडा, पंचपाळ आणि आपलं छोटंसं काही मिठाई असते ते वगैरे. पण इथं ना माहीत नाही मला, तर इथं खूप जण दान करतात. आपण जे दिवाळीचं फराळ केलं तर करता का, ते सगळे इथं आणतात. गरीब लोकांना इथं दान केलं जातं. तर आमच्या काही लक्षात नव्हतं, त्यामुळे आम्ही काही घेऊन नाही आलो. पण इथं खरंच बघू शकता तुम्ही, इथं खूप लोक म्हणजे महिला होत्या पूजा करण्यासाठी आलेल्या, जोडीने येतात. पण आमची जोडी घरी होती. तर आमचा समोरचा बा कसं वाकू वाकू बघत होता, त्याला वाटत असं नाही काय करताय. पण मग इथं आमचा नंबर आला होता, तर इथं आम्ही खूप घाईमध्ये पूजा करून घेतली. तर पूजा करताना आणि ओवाळताना म्हणतात इडापिडा जाऊ दे, बळीराजाचं राज्य येऊ दे, असं म्हणलं जातं, तिथं लिहिलेलं होतं. पण घाईमध्ये केली पूजा आणि त्याला ओवाळून घेतलं बळी महाराजाला. तुम्हाला तर माहीतच आहे आमचं बळी महाराजाचं मंदिर, कारण मी अगोदर एक ब्लॉग टाकला होता, तर त्यामध्ये तुम्हाला दिसलंच असेल मंदिर कसं आहे आणि कोणता देव आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त काही दिसणार नाही, पण जाऊ द्या, जेवढं काही दिसेल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर मग आतमध्ये बळी महाराजाला ओवाळून घेतलं आणि नंतर मग आमचे जेठ आले होते, त्यांना पण म्हटलं चला ओवाळून घेते, तर त्यांना ओवाळून घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर लगेच आम्ही आमच्या इथं महादेवाचं मंदिर होतं तिथं पण गेलो आणि तिथं पण ओवाळून घेतलं. नंतर मग घरी आले, मिस्टरांनी काय आंघोळ केली नव्हती, आमचं आले का नाही की लगेच भांडण झालं.
तर त्यांना मी सांगून गेले होते आवरून घ्या, पण त्यांचं काम काय मोबाईल बघायचंच होतं. सुट्टी असली की यांचं असंच आळस असतं. तर मग घरी आल्यावर मग मला चिडचिड झाली आणि थोडंसं आमचं भांडण झालं. पण जाऊ द्या, भांडण केल्याशिवाय प्रेम वाढत नसतं असं म्हटलं जातं. मग लगेच मग त्यांना आंघोळ करायला लावली आणि मग मिस्टरांना मला ओवाळून घेतलं. आज पाडवा असतो तर बायकोनी नवऱ्याला ओवाळलं जातं. आमच्या इकडं असं काय नाही, पण इकडं आहे तर आपण करतो. नंतर मग दर्शन घेतलं तर मला आशीर्वाद काय दिला माहिती का? सदैव खुशी राहा, आपण माझ्यासोबत भांडत नको जाऊ. <laughs> म्हटलं नवरा आपण स्वतः थोडंच भांडतो, समोरच्यांनी भांडलं तर आपण भांडतो ना. तर ठीक आहे, जाऊ द्या, आमचं मजाक मस्ती चालूच राहते. नंतर मग पोरींना म्हणलं चला तुम्ही तुमच्या पप्पाला ओवाळून घ्या, कारण आपल्याला आज गावाला जायचं आहे आणि लगेच तुमच्या पप्पाला करदोडा ते देऊन टाका. तर देविकाने अगोदर ओवाळलं होतं, पण देविकाचे खूप नाटकं चालू होती. तिच्या पप्पासोबत मस्ती करायची, खुशीने गंध लावलं की ती पुसायची, टीका लावला की अक्षता टाकलं की ती काढून घ्यायची. तरी खुशीचं नाही हो नाही हो चालू होतं, पण म्हणलं घे बाळा घे ओवाळून. तिला कशी लाडी गोडी लावली आणि ओवाळायला लावलं तिच्या पप्पांना. खुशीने ओवाळलं तिच्या पप्पाला. नंतर मग देविकाला म्हणलं तू ओवाळलं होतंस ना, चल मग तू पण ओवाळून घे. तर मग फोटो काढले. लगेच देविकाचं चालू होतं, मी पण ओवाळते. देविकाला समजतं आता, त्यामुळं मग त्यांच्या तिच्या पप्पाला ओवाळून घेतलं, अक्षता लावला, सॉरी अगोदर टीका लावला, नंतर मग अक्षता व्हायला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तिने ओवाळून. आणि मग आता हे तिघं तर बसले होते, तर देविकाला आणि खुशीला म्हणलं होतं तुम्ही तुमच्या भावाला ओवाळून घ्या, पण ते तर मांडी घालून बसले होते. तर देविकाला म्हणलं चल तू मोठी आहे, तू जसं करशील तसं खुशी करल. तर मग देविकानेच घेतलं ताट आणि मग लावलं तिच्या भावाला टीका. ते काय लावू देत नव्हता, खूप नाटकं करत होता, पण त्याला ना कॅडबरीची लालच दिली तेव्हा ते बसला. पण तरी पण त्याचं चालूच होतं, काकू अगोदर कॅडबरी दे. तर मग त्याला म्हटलं थांब देतो. तर तिच्या बहिणीला म्हटलं त्याला टीका लावा, तर तेच लावत होतं त्याच्या बहिणीला. तर बघा ह्यांचे खरंच नाटके चालू होते. पण का जसं का होईना, पण त्यांनी त्यांच्या भावाचं औक्षण केलं. कारण खरं तर उद्याच आहे भाऊबीज, पण आम्हाला गावाला जायचं होतं, त्यामुळं आम्ही आजच साजरा केलो. नंतर आल्यावर पण खूप घाई, म्हणजे जवाची तेव्हा छान वाटतं, त्यामुळं आम्ही आजच करून घेतलं. तर त्यांनी त्यांच्या भावाला ओवाळून घेतलं. त्यांना श्रद्धा सांगत होती असं असं करा, आणि मग त्या दोघी बहिणी तसंच करत होत्या. अजून लहान आहेत पण समजतं करतात त्या, त्यांचा लाडाचा भाऊ आहे, त्यामुळं त्याला करदुडा दिवस तर पण दम नव्हतं. त्याला वाटत होतं हे काय आहे काय आहे, तर घेतलं त्याने स्वतःच्या हातानेच. त्याला म्हणलं थांब जरासं. मग त्यांच्या बहिणीने त्याला करदुडा दिला आणि नंतर मग त्यांनी दोघींनी त्याला ओवाळून घेतलं. ते पण आला आणि म्हणत होतं हे काय करायला म्हणून. लगेच त्याने पण हात लावला आणि तिघांनी एकमेकाला ओवाळून घेतलं. नंतर मग माझ्या मुलीचं पण मी औक्षण करून घेतलं. चला म्हणलं आपल्या मुलीचं पण करून घेऊया. तर मी आमच्या दोघीचं पण, सॉरी तिघीचं पण ओवाळून घेतलं, तिघीला पण. आमच्या खुशीचं न उठल्यापासून रडगाणं चालूच होतं, काय होतं काय माहिती तिला. म्हणलं जाऊ दे जसं आहे तसंच, पण तिला ओवाळून घेतलं. नंतर श्रद्धाला ओवाळून घेतलं. आमच्या देविकाचं पण चालू होतं नाटके, नाही हो नाही हो चालू होतं. पण म्हणलं चला आता गपचूप घे म्हणलं ओवाळून. तर मग तिला पण ओवाळलं. नंतर आमच्या फॅमिलीचं फोटोशूट केला, व्हिडिओ काढले.
तर त्यांना म्हणलं चला आता मी त्यांना म्हणजे त्यांच्याच पैशाचं का होईना पण मी त्यांना घेतला होता कुर्ता. खूप दिवसाची माझी हौस होती आणि त्यांनी मला घेतली साडी. कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मग नंतर मग अचानक ठरलं होतं आम्हाला बाहेर जायचं, कारण आमच्या सगळ्या कॉलनीतल्या ताई आज आमच्या इथं स्वामीनारायण महाराजाचं मंदिर आहे, तिथं काहीतरी कार्यक्रम होता, तर त्या सगळ्या बोलत होते जायचं म्हणून. तर म्हटलं चला आपण पण जाऊ. तर ते सगळे गाडीमध्ये गेले होते आणि आम्ही आमच्या गाडीवर आलो होतो. तर मग इथं ही कोणती मूर्ती आहे ती माहीत नाही, पण सगळ्यांना अभिषेक केला. म्हटलं चला आपण पण जोडीने अभिषेक करून घेऊया. तर बघा हे मंदिर खूप छान आहे, नाशिकवाले तर खूप जण आले असतील. नंतर मग इथं आम्ही फॅमिलीसोबत इथं अभिषेक केला. खरंच खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण नक्कीच एकदा या. नंतर मग आतमध्ये गेलो. आतमध्ये ना आज खूप छान होतं बघायसारखंच. तर आज कोणत्या तरी म्हणजे नाव नाही माहिती मला त्यांच्या लोकांचं ना, सॉरी मारवाडी, हां गुजराती का मारवाडी लोकांचा आज खूप मोठा सण असतो. त्यामुळं ह्या देवांना ना 56 भोग असं जेवण केलेलं जातं. तर ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर बघू शकतात हे सगळे आमची इथं मूर्ती आहेत सगळेच मंदिरात, म्हणजे सगळे देवांची मूर्ती आहेत त्या स्वामीनारायण महाराजांच्या मंदिरात. तर इथं खरंच 56 भोग होते, सगळे वेगवेगळे पदार्थ असं ना कधी आयुष्यात बघितले नाही, तर इथं बघायला भेटले. आणि नंतर मी तुम्हाला थोडंसं दाखवते. नंतर मग हेच प्रसाद नंतर सगळ्यांना प्रसाद म्हणून खायला देत होते. नंतर आम्ही आलो तर तिथं जेवायला होतं. तर मग तिथं प्रसादाला आम्ही नंबरमध्ये लागलो. तर ताट घेतलं. इथं आमच्या खुशीला वाटलं हे काय ज्यूसच आहे काय की, पण ते ताक होतं. तिने खाल्लं, सॉरी पेलं की आंबट लागलं. नंतर मग इथं जेवायला पण खरंच खूप छान होतं. आलू बटाट्याची भाजी, जिलेबी, खिचडी, खूप काही होतं. तुम्हाला ते मी दाखवलंच ना. त्याच्यातले ते वरचे पदार्थ येत होते एक एक जण घेऊन प्रसाद म्हणून. तर इथं सगळ्यांनी आम्ही इथं जेवण केलं. आणि इथं मग आपल्याला नाशिकचं सगळं दाखवलं होतं, तपोवन ते. मग संध्याकाळी आम्ही चाललो होतो आमच्या गावाला. तर खूप दिवसाची सगळ्यांनाच आशा असती की आपण दिवाळीला गावाला जायचं असतं, पण लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय कोणी जात नाही. तर तो आमचा दिवस आला, तर आम्ही चाललो होतो. तर देविकांनी खुशीने देवाचं दर्शन केलं. तर आम्ही आलो होतो इथं, माझी बहीण अगोदर आलेली होती. आम्ही चाललो होतो गावाला. तर कुठे चाललो ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कळेल. तोपर्यंत खरंच खूप मस्ती आणि मज्जा केली आम्ही जाता वेळेस. तर चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. कुठं चाललो तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कळेल. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.